नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपल्यासाठी एक महत्त्वाची अपडेट सतरा, अठरा, एकोणावीस, वीस मे काय हवामान अंदाज आहे. सतरा जिल्ह्यांमध्ये भयंकर ढगफुटी होणार आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये आज सर्व ठिकाणी हवामानाचा अंदाज आपण दिलेला होता गेल्या काही दिवसांपासून की सात ते आठ दिवसात तुफान ते अतितुफान पाऊस येणार, तर सर्वीकडे पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे. अवकाळी संदर्भात महाराष्ट्रामध्ये आठ तासात अजून भयंकर अलर्ट दिलेला आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये अलर्ट दिलेला आहे सविस्तर चर्चा करणार आहोत. तसेच येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती कशी असणार आहे. सोळा ते तीस मे भयंकर पाऊस अठ्ठावीस जिल्ह्यात होणार आहे. चोवीस तासात अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात? बघा, महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पुणे असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, जालना असेल, बीड असेल, यवतमाळ असेल, सर्व ठिकाणी बघा, नागपूर असेल, मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झालेली आहे. जर आपल्याकडे जर जे काही शेतातली पिके असतील तर या पिकांची व्यवस्थित काळजी घेणे गरजेचे आहे. पाऊस इतका झालेला आहे की काही ठिकाणी एक एक फूट, दोन दोन फूट पाणी जमा झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी सडन ढगफुटी झालेली आहे, काही ठिकाणी मध्यम ते अतिमध्यम. काय बघा, मान्सून पंधरा दिवस लवकर आलेला आहे. तर कसा मान्सून लवकर आलेला आहे? कमी दाबाचा पट्टा लवकर तयार झाल्यामुळे जो मान्सून एक ते दहा जूनच्या दरम्यान यायला पाहिजे होता तो आता वीस ते तीसच्या दरम्यान आलेला आहे. म्हणजेच हा जो पाऊस आहे हा अवकाळी पूर्व मान्सूनी पाऊस महाराष्ट्रामध्ये यायला सुरुवात झाली आहे. अवकाळी पावसाबद्दल कुठलीही सूचना न देता तो बारा जिल्ह्यात दाखल झालेला आहे. जवळजवळ सर्व ठिकाणी बघा, येत्या काही दिवसामध्ये मध्यम ते अतिमध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रासाठी रेड अलर्ट कोणत्या जिल्ह्याला आहे? पुणे, नाशिक, मुंबई, रायगड, अमरावती, हिंगोली अशा बारा महत्त्वाच्या जिल्ह्यांना मोठा रेड अलर्ट दिलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार, I am डीच्या वेबसाईटनुसार असा अलर्ट आहे की अजून सात ते आठ दिवस तुफान पाऊस येऊ शकतो आणि चक्रीवादळसुद्धा काही येऊ शकतं. महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसासह चक्रीवादळाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. म्हणून शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घ्यायची आहे. आपल्या जनावरांच्या गोठ्यांची काळजी घ्यायची आहे. जे काही आपले मटेरियल असेल, म्हणजे जे काही कांदा असेल, जे काही पिकं असतील, हे व्यवस्थित झाकून ठेवलेले आहे का ते बघायचे आहे. चाळीमध्ये पाणी जाऊ शकते, कारण पाऊस हा मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याला परिसरात पाऊस झाला आहे का नाही हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि हवामान अंदाज रोजचा रोज बघण्यासाठी आमच्या Kisan Raja यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये सरकारने थोडीशी अलर्ट दिलेला आहे की येत्या काही दिवसामध्ये अजून पाऊस मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, कारण हा पूर्व मान्सूनी पाऊस आहे. भरपूर हवामान खात्यांचे अंदाज हे चुकीचे निघत आहे, परंतु आत्ताचा अंदाज हा त्यांचा ॲक्युरेट आला आहे. हवामान खात्याने सांगितलं होतं की सात ते आठ दिवसात दहा ते वीस मेमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस येणार आहे. शिवाय चक्रीवादळासह हा पाऊस आलेला आहे आणि चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात मुंबई असेल वेगाने वारे व्हायला सुरुवात झाली आहे आणि हे वारे मोठ्या प्रमाणात पावसाचं रूपांतर होत आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. आता हा पावसाळा हा लवकर आलेला आहे. बघा, जर वर्षी जो पावसाळा एक ते दहा जूनच्या दरम्यान येतो, परंतु हा पाऊस लवकर आला. याचं महत्त्वाचं कारण तापमानवाढ आणि बदललेली परिस्थिती. लवकरात लवकर तापमान वाढल्यामुळे जो कमी दाबाचा पट्टा अरबी समुद्रात काही ठिकाणी मान्सून केरळमध्ये दाखलसुद्धा दोन ते तीन दिवसात होणार आहे. अरबी समुद्रात केरळ केरळच्या अरबी समुद्राकडे तो दाखल झालेला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुफान पाऊस येऊ शकतो. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा आणि हवामान अंदाजचा लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.